आता आम्ही चहा पिऊन आलेलो आहे आणि तसंच गल्लीमध्ये आमचा प्रवेश झाला आहे. omkar kokate आणि परत एकदा असं म्हणत आहे की चहा प्यायला जायचं आहे तांदळीला.
चहा प्यायला आता तांदळी जायचं. ए पांड्या, चल ना तांदळी जायचं.
आणि पप्पू सुतार. आत्ताच आम्ही आमच्या गल्लीचे युवा नेतृत्व बंटी भैया खंडागळे, बंटी भैया खंडागळे यांना घेऊन आम्ही तांदळी चाललेलो आहे वडापाव खायला. तुम्ही तोंड दाखवा आपलं इकडं. हा, हे बंटी खंडागळे हे दिसतंय.
ए मी राहिलो ना
आणि omkar kokate सध्या गाडी चालत आहे. गाडी सध्या आम्ही ट्रिपल सीट आहे, त्यामुळे गाडीचं काही जजमेंट जुळला नाही आम्हाला. आणि हे चाललेलो आम्ही तांदळीला मस्त मध्ये.
भाई, चार पाच गोण्या गेले ना तरी चालतील. गुलाच्या गुलाला पण ठीक ना.
आणि अशा प्रकारे गणपतीचं आमचं नियोजन चाललेलं आहे. गणपती अनेक महिन्याभराच्या अंतरावर आहे.
कॉम्पिटिशनला डीजे जोडून शर्ट काढून जातो समजा.
हे आम्ही सध्या ब्लॉग बनवत आहे. ब्लॉग म्हणजे नदीच्या पुलावर आलेला आहे.
डायरेक्ट विषय गोल. हा
आणि तसंच गणपतीचं नियोजनासाठी आलतो. पाणी आहे का बघाय, नदीला भरपूर असं पाणी आलेलं आहे.
कधी कळसकरवाडी
काशीचा मानाचा गणपती तसा शिवदत्त प्रतिष्ठानचा राजा. हे लवकरच आगमन होणार आहे गणपतीचं.
शिवदत्त प्रतिष्ठानचा शिवदत्त मंडळ आहे.
सॉरी सॉरी चुकला आमचं. अरे इथं आम्ही चहा प्यायला आलोय, प्रेमाचा चहा.
प्रेमाचा चहा जसा व्हिडिओ काढलाय ना आडवा, सगळं एकच स्क्रीनला व्हिडिओ घ्यायचा बरं का, एक आडवा नाही तो उभा.
चहा प्यायला आलोय प्रेमाचा तांदळी. हे ओंकार सुतार आणि मोन्या भाल्यान गुड्या संग आतमध्ये एंट्री करतोय आम्ही चहाच्या.
नासक्या, अरे इतक्या हावर आहे ना, फक्त पोटा पाण्याचा विचार करतो.
एक पांड्याने फोटो टाकले ग्रुपला.
मला सगळं विचारलं बरोबर आहे तुझं.
अरे मी फक्त चहा पिलोय, ऐकून घ्या. मी माझ्या हात सुद्धा नाही लावला.
चहा प्यायला बोलावलं का आम्हाला?
काय बोलतो का भिकाऱ्याने खातोय का?
काय भाऊ तुझ्या संग स्वतः बेकार म्हणून तरी बरं आहे.
हा
हेच नाश्ता आता माझ्या संग.
पटलं तुला? मी चहा प्यायला आणला आता म्हणून लगेच चहा पिऊन घ्या पटापटा, टेन्शन नाही.
पुढे पुढे
ते कोणत्याला? ए, इकडे हॅलो, इकडे दे, इकडे दे.
तो सोनू बा.
तो इकडे दे.
भाई चाय पे चर्चा आहे, जरा थांब ना.
नाचकाला इकडे दे, त्याच्या आईचं रोकडे बा. मी तू मधल्या मध्ये बाबाल करतोय, चव घालतो माझी
ए कृष्ण,
तुला चव आहे का?
चव घालायला चव आहे का तुला? काय ते भैया तुला गोळ्याच घालतोय तू पाचशे दे.
ए वाट्या
लय नको चालेल.
हॅलो, त्याला काय त्याला माहिती का घाबरणार भाऊ, त्यामुळे मोहन शेठ पाच काय असतं हा नदीला
ती कृष्ण मित्रमंडळ कुठे? कृष्ण आपल्या गावात कृष्ण मित्रमंडळ
न दिला.
कारण त्यांनी म्हणजे लावलाय कोणता देव यश प्लस.
या सरप्लस नाही, आपला डॉन नंबर वन आहे. जे शहात्तर त्याच्या मागून आहे.
हा कसा आहे कडक
लाव परत एकदा लाव.
लाव.
म्हण्या.
ए आम्ही ए
लाव परत तू, तुला काय करायचं?
डॉनला फोन लाव.
बसा इथं बसून लाव. ए श्री दत्ताचं पेज तुला द्यायची का आता?
डॉनला नाही. हा देतो. ऐक ना, मी काय केलं माहिती का?
गल्लीचे आन बान शान खान अध्यक्ष यांना फोन लावलेला आहे, दोन मिनिटं.
ए मी केलं शांत झालेला फोन बरं का. सतरा, ऐक ना, सतरा तारखेला आहे काय?
शान
तो काय म्हणतोय नगरपालिकेने माझ्या डीजे बुक केलाय.
तो सांगितलं तोंडात
नगरपालिके
नगरपालिका ना डीजे माझा बुक केलाय म्हणला.
मग तो सांग.
शेवटच्या दिवशी नाहीये, दहाव्या दिवशी तुम्हाला लागत असला तर आहे.
आपल्या इथं खुली सोळा कोणता लावलाय अध्यक्ष मेरा घेऊन ते बघा ना. पाड्या रानात त्याचाच फोन आलता मला, मी नाही केला. का बरं काय माहिती, मिस कॉल पडला होता.
आणि अशा प्रकारे प्रेमात चहा आलेला आहे ओंकार भाऊच्या तर्फे.
प्रेमाने चहा प्यायचा, प्रेमाचा आहे म्हणून प्रेमाने प्यायचा.
किती प्रेम होतो चाललंय तुमचं बाबा.
काय हो शेठ?
जाऊन दे, अर्धा अर्धा बिस्किट द्यायला एक.
अयो, अरे बाबा,
आणि अहो बिस्किट आणायचंय का? अय बिस्किट सांगतोय का तू?
अरे ते तर ठीक आहे, ते तर ठीक आहे.
अहो बिस्किट जाऊ
गोट्याने सांगितले अर्धा अर्धा घ्या.
मोन्या, त्याचे फॉलोअर्स वाढव रे. अय मोन्या ते आप
त्याला फोन कर.
काय करू फोन करू?
परत फोन केला मुसकडे मग कोयता काढी.
नाही चॉप चॉप.
नाही, पहिलं बुक झालं आपले.
ए, किती दिवसात
अय
किती? बारा ना?
हा, तेवीस तेवीस पाच हजार.
बारा कोयते ना?
पांड्याला खर्च करून उपकार नाही केला, एकशे चाळीस रुपये ग्रुपला टाकले.
पांड्या काय म्हणतोय माहिती का? ए ए पांड्या काय म्हणतोय माहिती का? मी पंचवीस हजार देतो पण माझं नाव गुपित राहणार नाही लाईट. पंचवीस हजार द्यायची तयारी नाही.
मग माझ्या नावाने ना मोन्या पाच पण दिले म्हणून उद्या माझ्या
ते मला कल्ला
व्हिडिओ चालू आहे तुमची, कशी करू ना
दे तिथं तेवढं सांग.
लाव फोन त्याला, हे बंद कर.
हो एकच आहे आणखी एक आणि एक.
आणखीन एक देऊ. इथे विठ्ठल भाऊ म्हणलं लगेच कुपन खायला लागले.
हा
ए, आता व्हिडिओ चालू आहे, नको करू.
ए व्हिडिओ पाहिल्या इथं माणसं
सांगूच नको, तुला सुधारायचं नाही ते तुझी चुकी, आमचा काय विषय येडा आहे का?
सुधारायचं नाही, वाईट बोललो काय.
अशी शिवाय व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. तुझ्यासारख्या नासक्यांची काय ती
लाव मग त्याच्या
आणि हे घ्या. ओ ओंकार शेठ,
तुझ्या बटाट्या सुधार की.
हा घ्या ते बिस्किट घ्या, चहा गार होतोय तुमचा.
नंतर तुम्ही सगळे घ्या.
अशा प्रकारे विठू माऊलीने आम्हाला चक्क चहा सोबत बिस्किट पण चालले, प्रेमाने चहा सोबत बिस्किट चालले.
तोंडात दिलेलं आहे ते बिस्किट, प्रेमाने दिलं आहे ते तुमच्या तोंडात बिस्किट.
ए, नाही मंत्री चहा सगळं काजू खातो, काजू काजू
काय
ए टाका बप्पा घरपोच आवाज.
हा. ए
मेन्शन सगळ्यांना, मेन्शन गल्लीतल्याला.
नासके आम्हाला मेन्शन मारे नाही.
आणि इकडे तिकडे काय नका टाकू, नुसते डीजेचे फोन करा.
घरातले भांडे आहे ना, पहिले खाली उतरून ठेवतो नीचे आल्यावर. रागे मांडलं त्याच्या पालत्या
मी एलईडी खाली ठेवणार आहे, मी एलईडी आमचा काढून.
एवढा आवाज आहे?
येडा जाऊन कळन तुला, थांब.
पत्र सगळं हादरणार. भोका पडलं पत्र पण हादरायचं.
असं करू नका, पोलीस आपल्या गल्लीतून हालायचे नाहीत.
काय नाही, काय काय चौकात मोठे मोठे कशाला.
अय बाउन्सरची गाडी सांगितली एक, भांडणं झाली बी नाहीच पाहिजे म्हणलं, कडन रिंगाण.
ए सहा हजार तेवीस कोयते बुक केलं. किती कुठे किती तेवीस आणि कोयते एवढंच आहे, एका फाटक्यातच पुढचं बाजूला.
ते पण लांब लचक.
अरे सगळं झालं पण ह्याचं बोलले मोठे रे.
अरे गिरणी, अय गिरणी दारला काय टाकलं सांग केव्हा.
पट्टे काढलेत गिरणीचे, कोण सांगायचं नाही.
गिरणं म्हणलं महिनाभर बंद पट्ट घ्या आधी भांडणाला.
ए ते आचारसंहितेचा विषय नाही ना काही?
कसल्या आचारसंहिता आली काय?
आमदार आली ना मध्येच आचारसंहिता लागली डीजेला.
ए
त्याला काय झालं? तुम्ही आमदाराला सांगायचं आम्हाला आचारसंहिता डीजे वाजवायचा.
मग नाही लचे, मग पहिले कोण असं लागत.
मग म्हणाय मतदानच नाही करणार आम्ही.
आमदार तुमच्या पार्टीचा आहे, आमच्या पार्टीकडे
गोट्यात आता सांगतो, एक बोलत नको जाऊ.
गप्पा गप्पा.
काल या दोघांमुळे शिव खाल्ले चौकात. मी शिव म्हणते आमच्या बहीण म्हणते ह्यो ते बाबा दिलं शिव.
ए
तो चहा पिऊन आणि चहा पिऊन आल्यानंतर न मोन्या गेलाय साप धरायला. बावड्याला आणि मोन्याला साप दिसतोय, आता मोन्या साप पकडतोय.
ए गुड्या, आपलं फोटो काढायचं राहिलं ना का?
बाल्या.
बिचारा भाऊची मम्मी म्हणते साप तुम्ही धरू नका, साप पळून जाईल.
बाल्या उतर जाऊन एक एक मिनिट थांब. खाली उतर ना.
मोन्या केवढा आहे? ती हे आणलं का?
एवढंच आहे.
ए काय झालं पत्यात मोन्या?
एक मिनिट उतर ना, एक मिनिट उतर ना. ए विट्या गाडी चालू बस. थांब ना एक मिनिट उतर.
काय नाही बाबा,
यांना फोन आलेला आहे साप रेस्क्यू साठी.
आज टिंगल फोड ना चौकात द्यायची मला, चौकात द्यायची पाचशे.
मी फोटो बिटो काय नाही काढणार. कशाला? <laughs>
रेस्क्यू कॉल आला होता, पण ते घाबरून सध्या गाडी बसले, ते उतरायची हिंमतच व्हायला साप.
वा
हा येतो येतोय साप तो म्हणतो एवढं शिकवले साप ती जाऊन द्यायला.
बाल्या उतर ना.
त्यांचं
आल पाच मिनिट गाडी चालू बस.
काय झालं? ए काय करत मोन्या?
बघायला जायला की त्यांच्या कानावर की परत पळून जायचा. ते बघायच्या आधी
हाय का नाही मग? सर्प मित्र मोन्या भाऊ पाच बोलावले का?
गोट्या सुतार रिस्क्यू कॉल गोट्या सुतारला आलता.
हो, नसल्यावर पाचशे रुपये घेता.
रिस्क नाही घ्यायची, रिस्क नाही घ्यायची, रिस्क नाही घ्यायची.
<laughs>
जाता आता पुला फोटो काढायला चाललाय ना, ढकलून देते गाडी पुलावरून.
पुढे कशाला फोन रेस्क्यू करतो मग टाकलाय बघ. आणि थिएटरला दाखव सर्प मित्र कशाला
विटे आलाय ना पकडायला?
ठेवलंय का
हा एकच मिनिट थांब.
तुला कसं काय फोन आला मग?
गोकुळ पाचपुतेंचा कॉन्टॅक्ट माझ्याकडे होता ना.
आई पकडलाय साप
आलाच नाही अजून. साप म्हणला कडे झोपू दे म्हणला मला.
एवढा होता एवढा.
अहो ते जाऊन नाही जाई ना आम्हाला इथं गाडी उभं राहते आता. आता काय तुम्हाला सांगू.
मोन्या एक बाटली घे ना, बारका बाटलीत भर ना.
बरं असं आम्ही एका बांबूची फटके साप डायरेक्ट खलास.
रस्ता पाटील असताना मग तुम्हाला माराय काय तिथं माराय पण नाही.
याला आणायच्या रोडला बोला ना, थोडं आवाज आहे की
बघितलं का? मी मी आवाज दिला ये बाबा.
त्याला म्हणा, बाहेर येऊन कुस्ती खेळ माझ्यावर.
<laughs>
इथं एक आली की एक जाते त्याच्याकडे बघायला.
आता कुठं बाहेर आहे
तुमचा धान्याच पाय होता राव, साप झालाय आतापर्यंत साप तळला असता तुम्ही घरात नेऊन भाजीत नेऊन तळला असता.
नाही आणू ना तुला गप्प बस मग.
कुठे ते नाही इथे ते बाहेर आहे.
इथं नाही तो ती शिकायला बाहेर.
नाही तर आतापर्यंत सापाचं होय बघ तिथेच झाले असते.
आबा कुठे?
ए वांक्या कुठं आहे तो साप सांग की.
ते यायच्या अगोदर मला घालवायचा आहे तो. आबा यायच्या अगोदर तो मारीन तो मारीन म्हणून
हा उद्या नागपंचमी.
महाराज नाही होय, हा पौर्णिमा ते ना
आज मारायचा नाही.
गडबड बरणीत भरून ठेवा, उद्या नागपंचमी पूजा करा मग सोडा.
काव लागा मोन्या बरणी बिरणी तोपर्यंत शोधून ठेव की.
आला आला सर्व मित्र आला.
<laughs>
गणपती गणपती जवळ आले.
माझ्या अक्कल बंद असते हो.
आई शपथ. अरे आम्ही ना युट्यूब वर व्हिडिओ टाकत होतो, यांचा निम्मा ब्लॉग बनला आणि पळत पळत आले म्हणून ह्यांच्या मागे आलो आम्ही.
कोणत्या कंपनीचा भाऊ हे इट्या तुला घरी बोलावलंय काकानी, तुला सांगतो बसायला. अरे वाईबेचा फोन येऊन गेलाय.
जातोय मी म्हणले
हे तर एक काम कर,
काय बघायला मुकाट्या फोन करायला लावलं होतं.
काका कोण प-
कळतं का?
काय कोणतं वाय?
हो दिसला का केवढा आहे?
ए बा बान्या घरी मटकी आहे का? ए ए काय बान्या घरी मटकी आहे का?
हा आहे आहे.
हॅलो, दोनच मिनिटात चाललो, तीच घेतो दोनच मिनिटात. हा
हो आला बघा तो तो समोर.
दोनच मिनिट, दोन मिनिट.
लय मोठा आहे ना मोन्या, केवढा आहे?
तू बघितलं का? हा गाण्याला फोन लावलाय म्हणजे मग आपला मी निघतो घरी.
होय बंट्या बघ ना केवढा आहे.
कोण आलाय रिसिव्ह करून जायचा.
अरे अरे एक वारलेलं आहे आमच्या भाऊला, त्याला जेवण द्यायचं घरी,
ए केवढा आहे?
हा मग काय तुमचा पाहुणा लगेच काय चालला काय दुसरा पण लगेच त्याच्या मागे नंबर लावून थांब की.
घरनं घेऊन जाऊ दे. तुमचं कोण आहे तुम्हाला भाऊ केला पावती
नुसती मान उचलली त्यांनी.
केवढी होती मान, एवढी होती का? एवढं एवढं
अहो द्या.
आओ
आ-
परत अशा सर्प मित्राला कोणीच फोन करू नका. ते आता माणसात चार माणसात
अहो त्यांनी फक्त तुम्हाला दर्शन दिलं असेल, तुम्ही नीट बघा हाय का तिथं, नाही तर सोन्याचं येल बिल गावसायचं परत.
ए, काय पोरांना येड्यावानी करताय म्हणजे तरी मान उचलली चांगली. एवढी बदल आहे काय घेऊन ये? काय हे हे लावलंय माझा होतं जीव चाललाय उचलून.
हा, तीच ना तीच म्हणतोय.
ती गोण्या खाली टाकला.
हा ए! सापत जाऊ द्या मग तुमच्याकडे बघत मी.
तुम्ही बसा पहिले कोण राखण घाल तुम्ही.
ए गोट्या त्याच्या इकडे सोनाच्या काय पाठवून दे.
हो
कोण आहे?
हुस.
त्याच्या त्या घरी सापा.
माझ्या घरी कशा साप?
माझ्या घरी काय?
कोण आहे?
ए, पोरांना करा ना.
मग माझ्या घरी गेला काय तो?
अरे त्याला म्हणाव बावड्याच्या घरी इकडे ये म्हणाव. थांब इकडे येतोय.
इकडे म्हणलो होतो लागा मी, थांब मी आलो.
ए थांब आला, ए गोट्या आला थांब.
येऊ नाही, येऊ साप पकडणार नाही येऊ कोणाला ना काय करू.
मग कोण आहे?
सोनाने सोनाने करा.
बघा हे टाक्या.
ए ए येडे ही साप पकडाय आले.
माणसं किती आले साप पकडाय? त्यांना म्हणा हात नका देऊ. त्यांना म्हणा हात नका देऊ.
तुम्हाला विचारताय देव कुठे सांगाय का तुमच्या, तुम्ही टिंगल करताय. देव बोलत नाही.
हा ना. ए मोने भाऊ, मोने भाऊ आपला ब्लॉग पूर्ण कर तर.
या तुम्ही या मागे, तुम्ही या मागे नाही आज जा. याचं दिस त्याला चढायचं पुढं. अहो नाही राव, कुठे जात तुमचा साप?
त्यांच्या घरी तर जाऊ दे की त्यांना.
त्याला एक काम करा, दाव आणा बांधून ठेवा. ह्यो चिकू, ह्यो भाऊ आहे. चिकू भाऊ कुठे तुझा?
अरे तुझा भाऊ येणार आहे का?
चिकू भाऊ इन्साफ मिळो.
तोपर्यंत तो एवढ्या वेळात गायब होईल का?
भाऊ तर बाप्पाला बोलवा ना, लई मोठा सरपंच आहे. कोणता बाप्पा? तो डॉक्टर आहे.
<laughs>
साप शिरले आपणच त्याला फेस आले, आपण पाहावं लागलं.
त्याला साप बघून पळून जाणार.
काय उचलायचं म्हणलं तर
अरे त्याला किडा चावला तरी तेव्हा साप चावला.
तो पाच उचला नाही, गुंडाळा. ते काय म्हणतोय चिवळ्या.
ए लय मोठा आहे तो.
बरणी द्या ना, हो, बरणी
बरं नाही घ्या ना.
हो थोडी माहिती द्या ना, युट्यूबवर व्हिडिओ टाकाय आम्हाला.
देऊ ना. हा आलं.
अयो कुठे गेले ते?
बिना विषारी जातीचा कावड्या जातीचा साप आहे.
साप आहे नाग आहे ना?
नाही नाही
नाही, बिना विषारी.
नाही.
त्या बाल्याच्या खिशात ठेवा बरं दोन मिनिटं शूटिंग.
गप्पी तो.
जरा हात लाव बाल्या, काय नाही.
नको बाबा,
घाबरण्यासारखं म्हणजे काय नाही असं.
बाल्या.
खाट कसं काय उभा राहिला जो?
हो यांच्या हातात द्या, घ्या ना तुम्ही.
नको नको.
घ्या की. हा, सत्कार होईल उद्या तुमचा ग्रामपंचायत मध्ये उद्या लगेच सत्कार.
बरं नाही आणा नाही.
भैया बरं नाही बघ.
हो तुमची माहिती सांगा ना, तुम्ही राहता मेन.
मी सर्पमित्र दीपक बोडरे, महालक्ष्मी चौकात राहतो.
काय?
हा साप बिना विषारी आहे. हा कावड्या जातीचा आहे.
त्याला किती लागले का काय
नाही नाही,
ए अण्णा पंचपाळ आज उलट चांगलं आहे की आज.
साप जर कुठं आढळला तर मारू नका. सर जवळच्या सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करून जीव वाचवा.
बघ ना,
कालची उद्याची नागपंचमी आजच आज ती महत्वाचं नाही का?
आज साप गावणार मग.
मग आता युट्यूबवर येणार तुम्ही.
पप्पाला मी हाणे ना.
हा बोल. काय? हा बोल.
तो पारूबाई कुठं?
ओ अहो चला ना. अहो तुम्ही पाहिलं पाहिलं, दर्शन घ्या जवळून. अहो दर्शन घ्या, चावत नाही आता, एवढे जवळ आहेत की.
तू येत असते आता युट्यूब.
<laughs>
थोड्या वेळाने ना.
हा.
मी बघितलं होतं शूटिंग काढू चालू होती.
हो, ती बरणी जाऊ दे ना घेऊन त्यांना.
आता उद्या तू ना रिलीज करताना पण चल.
विट्या. चालेल.
कारण त्याला सोडताना मग तिथं पाहिजे ना तू.
हा. अहो बरणी ते बाहेर नाही येत. लय पॅक केली असेल बघा बरणी, थोडी दिल्ली ठेवा, थोडी दिल्ली करा. अहो थोडी दिल्ली करते, हवा गेली पाहिजे ना. बघा प्रेक्षक बघाय बघाय बोलावले त्यांनी. काय?
त्याच्यावर प्युअर ना.
बघितला ना तुम्ही काळा डायरेक्ट.
मग काढला कसा?
फडा काढून या ना, असा मुंडक्याला गुंडळून बसला होता.
मग
झोपेत दहा दिवस झोपत नव्हता. गावात यायचा माझ्याकडे, घरी झोपायचा, थांबितो बाबा.
कवड्या.
तो पण माय होती ती निमगाव.
पान एकदा नाव नोंदणी करून द्या.
हो, त्या पानावर लिहून द्या तुमचं नाव, नंबर.
डायल करून मोबाईल डायरेक्ट.
त्यांना सांगा म्हणा.
आपलं फिट केला असतं.